श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या पंधरा जानेवारी मकर संक्रांत. या संक्रांतीला तुम्हाला जर काहीच करणे जमले नाही तर तुम्ही फक्त दोन गोष्टी जरी केल्या तरीसुद्धा तुम्हाला त्याचे पुण्य जे आहे तर ते प्राप्त होईल. तुम्हाला कोणत्या दोन गोष्टी करायच्या आहेत तर हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य जो आहे तर तो धनुराशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो. मकर संक्रांतीचा दिवस हा शनिदेव आणि सूर्यदेव तर यांच्यासाठी अत्यंत खास मानला जातो, कारण याच दिवशी सूर्यदेव जे आहेत तर ते आपला पुत्र शनिदेव यांना त्याच्या घरी भेटायला गेले होते. आता तुम्हाला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत तर उद्या सकाळी आपल्याला लवकर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे आणि सूर्य उगवायच्या अगोदर म्हणजेच सूर्योदय होण्याच्या अगोदर आपल्याला स्नान करायचं आहे आणि हे स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला तीळ टाकायचे आहेत. आता यावर्षीची संक्रांत ही काळ्या रंगावरती आहे, त्यामुळे तुम्ही पांढरे तीळ जे आहेत तर ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका. आपण जेव्हा तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो तेव्हा त्या गरम पाण्यामध्ये त्या तिळातील जे तेल आहे तर ते उतरतं आणि हे थंडीचे दिवस असतात, त्यामुळे आपल्या शरीराला स्निग्ध पदार्थाची गरज असते आणि यामुळे हे आपल्या आरोग्यासाठी तसेच आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयुक्त आहे. सूर्यदेव जेव्हा शनिदेवांना भेटायला गेले होते तेव्हा शनिदेवांनी सूर्यदेवांची पूजा ही काळ्या तिळांनी केली होती, परंतु यावर्षी संक्रांत काळ्या रंगावर असल्यामुळे आपल्याला काळ्याऐवजी पांढऱ्या तिळांचा वापर हा करायचा आहे. यानंतरची गोष्ट आहे ते म्हणजे आपल्याला सूर्यदेवांची उपासना करायची आहे. रोज आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य देणं शक्य होत नाही किंवा सूर्यदेवांची पूजा करणं शक्य होत नाही, परंतु आवर्जून मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला सूर्यदेवांची पूजाही करायची आहे. आपल्याला उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे आणि यासाठीच आपल्याला सूर्योदय होण्याच्या अगोदरच आपल्याला आपलं स्नान वगैरे जे आहे तर ते सर्व आटोपून घ्यायचं आहे आणि जेव्हा सूर्य उगवेल तेव्हा उगवत्या सूर्याला आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देताना आपल्याला हे जे पाणी आहे तर ते तांब्याच्या तांब्यामध्येच घ्यायचं आहे. त्यामध्ये लाल चंदन, हळदी कुंकू, पाच अक्षता, अक्षता या अखंड असाव्यात, त्यासोबतच पांढरे तीळ आणि फूल टाकायचं आहे आणि या पाण्याचं अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देतानाचं जे पाणी आहे तर ते आपल्या पायावरती पडू देऊ नये, तसेच हे पाणी जे आहे तर ते आपण ओलांडायचं नसतं, त्यामुळे तुम्ही खाली एखादं भांडं ठेवू शकता आणि या भांड्यामध्ये हे जमा झालेलं जे पाणी आहे तर ते नंतर तुम्ही झाडांना घालू शकता. तर ही सुद्धा आपल्याला एक गोष्ट करायची आहे, ते म्हणजे सूर्यदेवांची उपासना करायची आहे. सूर्यदेवांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तसेच सूर्यदेवांना प्रसन्न करण्यासाठी मकर संक्रांतीचा दिवस हा अतिशय खास असतो.
त्यामुळे न चुकता आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य हे द्यायचं आहे. शक्यतो आपल्याला उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, परंतु काही कारणाने जर तुम्हाला उगवत्या सूर्याला अर्घ्य देणे शक्य झाले नाही तर सूर्योदयानंतर जेवढं लवकर देता येईल तर तेवढ्या लवकर आपल्याला हे अर्घ्य द्यायचं आहे. यानंतर या दिवशी दानाला अत्यंत महत्त्व आहे, तसेच स्नानाला सुद्धा अत्यंत महत्त्व आहे. शक्य असेल तर तुम्हाला पवित्र नदीमध्ये स्नान करायचं आहे आणि जर तुम्हाला शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण गंगाजल सुद्धा टाकू शकतो. त्यासोबतच या दिवशी तुम्ही यथाशक्ती दान करायचं आहे. शुद्ध तूप, घोंगडी, तीळ, गूळ, खिचडी तर या वस्तूंचं दान तुम्ही या दिवशी करू शकता. या वस्तूंचे दान केल्यामुळे आपल्याला जे मिळणारे पुण्य आहे तर ते अनंत पटीने जास्त असते. त्यासोबतच आपल्याला या दिवशी कोणालाही अपमानित होईल असं वागायचं नाही, कोणाशी खोटं बोलायचं नाही, सर्वांशी प्रेमाने वागायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कोणतीच गोष्ट जमली नाही तर या दिवशी आपल्याला पंधरा दिवे जे आहेत तर ते दान करायचे आहेत. मकर संक्रांतीला दिव्याचं दान करणे हे खूप पुण्याचे मानले जाते. दान केल्यामुळे आपल्याला त्याचे फळ मिळत असते. आपल्या ज्या समस्या आहेत तर त्या समस्या कमी होत असतात. आता यासाठी आपल्याला जे दिवे घ्यायचे आहेत तर ते नवीनच दिवे घ्यायचे आहेत. नवीन दिवे विकत आणायचे आहेत, वापरलेले दिवे घ्यायचे नाहीत. आता आपली परिस्थिती जर चांगली असेल तर तुम्ही तांब्याचे, पितळेचे दिवे घेऊ शकता किंवा मग तुम्ही मातीचे किंवा कणकेचे दिवे जे आहेत तर ते घेतले तरी चालेल. या दिव्यामध्ये आपल्याला तिळाचे तेल जे आहे तर तेच वापरायचं आहे आणि कापसाच्या वाती वापरायच्या आहेत. मकर संक्रांतीला तिळाचे खूप महत्त्व आहे, त्यामुळे आपल्याला तिळाचं तेल वापरायचं आहे. परंतु जरी तिळाचं तेल वापरणं शक्य नसेल तर तुम्ही दुसरं तेलही वापरू शकता, पण त्या तेलामध्ये आपल्याला थोडेसे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. आता पहिल्या दिव्याचं दान कुठे करायचं आहे तर देवघरामध्ये तुमच्या कुलदेवतासमोर एक दिवा दान करायचा आहे. यानंतर तुळशी मातेजवळ दुसरा दिवा दान करायचा आहे. लक्षात ठेवा, दिवा ठेवताना दिव्याखाली थोडेसे तांदूळ हे आपल्याला ठेवायचे आहेत किंवा तुम्ही तांदळाचं स्वस्तिक काढू शकता किंवा अष्टदल कमळसुद्धा काढू शकता. यानंतरचा तिसरा दिवा आहे तर तो आपल्याला मुख्य दरवाजाबाहेर ठेवायचा आहे. यानंतरचा चौथा दिवा हा पितरांच्या नावाने आपल्याला दक्षिण दिशेला पाण्याच्या भांड्याजवळ ठेवायचा आहे. पाचवा दिवा जो आहे तर तो तुम्हाला नदीमध्ये हा जो दिवा आहे तर तो दान करायचा आहे. नदीमध्ये दिवा दान करणे शक्य नसेल तर तुम्हाला एका थाळीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हा दिवा दान करायचा आहे. यानंतरचा दिवा आहे तर तो तुम्हाला शमीच्या झाडाखाली दान करायचा आहे. त्यानंतरचा दिवा सातवा आवळ्याच्या झाडाखाली आपल्याला दान करायचा आहे. आवळ्याच्या झाडाखाली दीपदान केल्याने आपल्याला धनाची कधीही कमी पडत नाही. त्यासोबतच आपल्याला शिवकृपा प्राप्त करण्यासाठी आठवा दिवा आपल्याला बेलाच्या झाडाखाली दान करायचा आहे. त्यानंतर आपल्या धनधान्यामध्ये वाढ व्हावी यासाठी अशोक वृक्षाखाली सुद्धा एका दिव्याचं दान करायचं आहे. त्यासोबतच आपल्याला शिवमंदिरामध्ये सुद्धा एक दिवा दान करायचा आहे. योगायोग म्हणजे संक्रांत ही सोमवारी आलेली आहे, त्यामुळे शिवमंदिरामध्ये सुद्धा न चुकता एका दिव्याचं दान करायचं आहे. तसेच पिंपळ वृक्षाखाली सुद्धा दिव्याचं दान करा. संक्रांत जी आहे तर ती शनिदेवांसाठी अतिशय खास मानली जाते आणि पिंपळ वृक्ष जो आहे तर या वृक्षाखाली जर आपण काही गोष्टी केल्या, काही उपाय केले तर आपल्याला शनिदेवांची कृपा जी आहे तर ती प्राप्त होत असते. आपले शनिदोष जे आहेत तर ते सुद्धा नष्ट होत असतात. यानंतर आपल्याला वडाच्या झाडाखाली सुद्धा एक दिवा दान करायचा आहे आणि गोशाळेमध्ये एक दिवा दान करायचा आहे. त्याप्रमाणेच आपल्याला ज्या ठिकाणी यज्ञ होतात तर त्या ठिकाणी सुद्धा एक दिवा जो आहे तर तो दान करायचा आहे. आणि यासोबतच आपल्याला अजून एका दिव्याचं दान करायचं आहे, ते म्हणजे तुम्ही राम सीतेच्या मंदिरामध्ये एक दिवा जो आहे तर तो दान करायचा आहे किंवा तुम्ही कोणत्याही एखाद्या मंदिरामध्ये हा दिवा दान करू शकता, जसं की तुम्ही लक्ष्मी मातेच्या मंदिरात सुद्धा एका दिव्याचं दान करू शकता. आता जर तुम्हाला एखाद्या वृक्षाखाली हा दिवा दान करणे शक्य झाले नाही, एखादं झाड तुम्हाला मिळाले नाही तर त्याऐवजी मग तुम्ही एका झाडाखाली दोन दिवे तर असे दान करू शकता, परंतु आपल्याला पंधराच्या पंधरा दिव्यांचं दान हे करायचं आहे. आता यानंतर या दिव्यांचं काय करायचं आहे म्हणजे जर तुम्ही मंदिरामध्ये जे दिवे दान केलेले आहेत तर ते मंदिरामध्ये तसेच सोडून यायचं आहे, परंतु जे झाडाखाली दान केलेले आहेत, तुमच्या घराजवळच झाड असेल, त्यासोबतच आपल्या मुख्य दरवाजाबाहेर देवघरात तुळशीजवळ जे दिवे आपण दान केलेले आहेत तर हे दिवे जर पितळेचे दिवे असतील, तांब्याचे दिवे असतील तर ते स्वच्छ करा आणि एखाद्या मंदिरामध्ये ते नेऊन द्या. तसेच जर कणकेचे दिवे तुम्ही वापरलेले असतील तर हे जे दिवे आहेत तर ते आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत. तर अशा प्रकारे मकर संक्रांतीला तुम्हाला जास्त काहीच करणे शक्य झाले नाही तर तुम्ही या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाका, सूर्यदेवांची पूजा करा आणि त्यासोबतच आवर्जून आपल्याला पंधरा दिव्यांचं दान हे करायचं आहे. मकर संक्रांत हा एकच दिवस असा असतो की या दिवशी आपण चौदा किंवा पंधरा दिव्यांचं दान हे करत असतो. यावर्षी मकर संक्रांत पंधरा जानेवारीला आल्यामुळे आपल्याला पंधरा दिवे हे दान करायचे आहेत.